नमस्कार, मी N Santosh sir, founder and CEO, Mahanita Group. आज आपण महानीता हेल्थकेअर LLPचा एक अनोखा आणि युनिक प्रोडक्टच्या संदर्भामध्ये आपण माहिती घेणार आहोत, ज्या प्रोडक्टचं नाव आहे केशोन्नती आयुर्वेदिक हेअर ऑइल आणि केशोन्नती आयुर्वेदिक शॅम्पू. आता आयुर्वेदिक हेअर ऑइल म्हटलं की आपल्या लक्षात येत असेल की आयुर्वेदिक हेअर ऑइल का वापरलं जातं. तर ज्या लोकांना केस गळतीचा प्रॉब्लेम आहे, ज्या लोकांच्या केसामध्ये कोंडा म्हणजे डॅन्ड्रफ होतो, ज्या लोकांना म्हणजे केस तुटण्याचा प्रॉब्लेम आहे, अशा लोकांसाठी आयुर्वेदिक तेल वापरलं जातं. तर आपला सुद्धा केशोन्नती तेल आणि शॅम्पू हे 100% आयुर्वेदिक असून हे तेल वापरायचे कसे हे मी तुम्हाला सांगतोय. तर हे तेल पुरुषांनी वापरायचं असेल तर आठवड्यातून किमान 3 वेळा, म्हणजे एक दिवस आड करून हे तेल रात्री झोपण्यापूर्वी 10 ते 15 मिनिट चांगली केसांची टक्कलची मालिश करायची आहे. आणि जर महिलांना वापरायचं असेल तर या तेलाने आठवड्यातून किमान 2 वेळा केसांची रात्री झोपण्यापूर्वी चांगली मालिश करायची आहे. अशा प्रकारे जर तुम्ही नियमित तेल वापरलं, 3 महिने 4 महिने जर तेल वापरलं तर तुम्हाला होणारे फायदे, नंबर 1 फायदा, एक तर तुमचे केस गळत असतील तर केस गळायचे थांबतील. नंबर 2, केस तुटत असतील मधूनच तर ते तुटायचे थांबतील, म्हणजे केसांना मजबूती येईल. नंबर 3, डॅन्ड्रफ असेल, कोंडा असेल केसामध्ये, तो पण 15 ते 20 दिवसामध्ये किंवा 1 महिन्यामध्ये डॅन्ड्रफ संपूर्ण जाईल. नंबर 4, तुम्हाला जर रात्री 12-2 वाजेपर्यंत झोप लागत नसेल तर या तेलाने 10 ते 15 मिनिटं मालिश केल्यानंतर तुम्हाला लगेच झोप लागते. नंबर 5, तुम्हाला अर्धडोकेदुखीचा म्हणजेच मायग्रेनचा प्रॉब्लेम असेल तर या तेलाच्या मालिशमुळे 1 महिने ते 1.5 महिन्याच्या अंतरामध्ये मायग्रेनचा सुद्धा प्रॉब्लेम कमी होतो. आणि नंबर 6 आणि सर्वात मोठा फायदा म्हणजे ज्या लोकांच्या डोक्यावरती टक्कल पडलेला आहे, म्हणजे केस गळती खूप प्रमाणात झालेली आहे, अशा लोकांनी जर कमीत कमी 6 महिने या तेलाचा वापर केला तर त्या व्यक्तीच्या टक्कलवर सुद्धा केस उगवायला सुरुवात होते. तर अशा प्रकारचा unique product Mahanita health care LLP या कंपनीने आपल्या अंबेजोगाई तालुक्यामध्ये ज्या गावामध्ये ग्रामसखीच्या माध्यमातून जो सर्वे सुरू आहे आजारांचा, या सर्वे केलेल्या लोकांपैकी ज्यांना हे तेल हवं असेल या लोकांसाठी आपण हा प्रोडक्ट लॉन्च करत आहोत. आपण महिलामध्ये पाहायला गेलं तर प्रत्येक महिला आज केस गळतीच्या प्रॉब्लेममुळे त्रस्त आहे. बऱ्याच औषधं आणि तेल वापरून झालेले आहेत तरी सुद्धा त्यांना कसल्याही प्रकारचा रिझल्ट मिळत नाही. परंतु हे केशोन्नती तेल आणि शॅम्पू हे जर तुम्ही प्रॉपरली 3 ते 4 महिने वापर केला याचा तर 100% तुम्हाला याचा रिझल्ट मिळणार आहे. आता हा शॅम्पू जो आहे ह्याचा वापर कसा करायचा मी सांगेन. ज्या दिवशी तुम्ही ज्या रात्री या तेलाने मालिश केला असेल दुसऱ्या दिवशी आंघोळ करताना केशोन्नती हेअर शॅम्पू वापरायचा आहे. कुठलाही केमिकलचा शॅम्पू वापरायचा नाही.
फक्त आपलाच महानिता ग्रुपचा शॅम्पूच वापरायचा आहे केस धुण्यासाठी आणि अशा प्रकारे हे किट वापरायचं आहे. कमीत कमी 3 ते मॅक्सिमम 6 महिने हे किट वापरा, तुम्हाला सुंदर असा रिझल्ट मिळेल. तर आपण पाहू शकता, येथे आम्ही 3 बॉटल ठेवलेल्या आहेत, ज्यामध्ये 2 तेलाच्या बॉटल आहेत आणि एक शॅम्पूची बॉटल आहे. शॅम्पूची बॉटल यासाठी की शॅम्पू एकच आहे, परंतु या 2 बॉटल वेगवेगळ्या आहेत. हे आहे केशोन्नती खास महिलांसाठी, म्हणजे या बॉटलमधून फक्त महिलाच तेल वापरू शकतात. आणि ही जी बॉटल आहे केशोन्नती तेलाची बॉटल आहे, खास पुरुषांसाठी आहे, म्हणजे पुरुषांनी ही बॉटल वापरायची आहे. तर अशा प्रकारे आम्ही महिला आणि पुरुषांची गरज ओळखून 2 बॉटल वेगवेगळ्या केलेल्या आहेत आणि दोन्ही लोकांनी शॅम्पू एकच वापरायचा आहे. म्हणून आजच आपली ऑर्डर बुक करा, आजच आपण आमच्याशी संपर्क करा. जर आपण केसांच्या कोणत्याही प्रॉब्लेमपासून त्रस्त असाल तर तुम्हाला 100% समाधान देणे ही आमची शाश्वती आहे. धन्यवाद.